नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी आज मी नाश्त्याचा नवीन एक पदार्थ घेऊन आलेले आहे. चला तर मग साहित्य बघून घेऊया. हे चिरमुरे घेतलेले आहेत. हा एक मोठा कांदा बारीक चिरून, हा एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2-3 हिरव्या मिरच्या, जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ, एक चमचा हळद, कढीपत्ता आणि हे तेल. चला मग आपण पुढची प्रोसेस चालू करूया. हे मी साईडला ठेवून देते. आहेत ना, ह्यात मी पाणी टाकून घेते. हे असे पूर्ण भिजवून घ्यायचे आहे. हे बघा, असं पूर्ण धुवून घेतलेलं आहे. आपण आता ह्याला एका चाळणीत काढून घेऊया. मी हे पूर्णाची चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे असं काढून घेऊया. हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे असंच पाणी नितळायला ह्यामध्ये ठेवून देऊया आपण. हे बघा, हे असं पाणी नितळायला ठेवून देते. तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते. गॅसवर मी कढई ठेवून घेते. कढई गरम झाली की तेल टाकून घेऊया आपण. हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊ, कढीपत्ता, मिरची आणि कांदा टाकून घेऊया. हे सगळं आपण हलवून घेऊ.
आणि हे शेंगदाणे टाकत आहे. मगाशी मी सांगितलं नाही, पण प्रत्येकाला आवडेल असं नाही, प्रत्येकाच्या आवडीनुसार टाकते. यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेतले. मगाशी मी सांगताना विसरले तुम्हाला. आपल्या आवडीनुसार शेंगदाणे टाकायचे आहे. जरा शेंगदाणे भाजले मग त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. हे टोमॅटो भाजून झालेले आहे. जरा मी तेलात कोथिंबीर टाकते आणि वरून पण नंतर टाकणार आहे. आता मी चवीनुसार हळद टाकून घेतलेली आहे. हळद जरा हलवून घेते. आपण हे भिजवलेले चिरमुरे त्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा किती मोकळे मोकळे झाले. आता हे आपण हलवून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. खायला खूप भारी लागतं आणि पोट भरून जातं, मस्त लागतं खाण्यासाठी.
हे पहा, तर आपलं परतून झालेलं आहे. आपण यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, थोडी वरून पण टाकण्यासाठी ठेवू. चला, हे खाण्यासाठी तयार आहे. सुशीला बोलतात त्याला. चला तर मग हे खाण्यासाठी सुशीला आपली तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे हे सुशीला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.